आष्टी तालुक्यातील शिंदेवाडीच्या महेश बापू दरेकर यांनी तीन एकरात पाच महिन्यांपूर्वी कांदा लागवड केली होती. आज कांदा शेतात काढून ठेवला आणि कांदा मार्केटमध्ये न्यायचा, पण गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने महेश दरेकरांच्या स्वप्नाचा सत्यानाश केलाय. बाजारात जायची वाट पाहत शेतात पडून असलेला तब्बल तीनशे गोणी कांदा अक्षरशः वाहून गेलाय. शेताच्या मातीसोबत कांद्याचाही चिखल झालाय. भर पावसात दरेकर कुटुंब कांदा वाचवण्यासाठी धडपडतायत आणि त्यांच्यासोबत त्यांची सहा वर्षांची चिमुरडी प्रगती आपल्या चिमुकल्या हातात कांदा गोळा करतेय. प्रगतीला वाटतंय की हा कांदा विकल्यावर माझे पप्पा मला चप्पल घेतील, शाळेची फी भरतील, पण आज महेश दरेकर यांच्या हातात कांद्याचे पैसे येण्याऐवजी फक्त कांद्यांचा चिखल हाती येत आहे. चिमुकली प्रगती म्हणते की मी आता शाळेत कशी जाणार, पप्पा माझी फी कशी भरणार, तुम्हीच मदत करा साहेब, अशी भावनिक साद प्रगती घालतेय. तिची हाक कोण ऐकेल का? प्रगतीच्या फीचे पैसे आता कोण देईल? आज आमची पाच महिन्यांची मेहनत पाण्यात गेली आहे. आमचे सर्व रस्ते बंद झालेत. मजुरांचे पैसे देणे बाकी आहेत. उद्या पेरणीचे दिवस आलेत. खत बी बियाणे कुठून आणायचे? मुलांच्या शाळेची फी आहे. आज कांद्याचे पैसे हातात येण्याऐवजी कांद्याचा चिखल आमच्या हातात आलाय. आमची एवढी बातमी पोहोच करा साहेब, आम्ही कसं करायचं आता, अशी भावनिक साद चिमुकल्या प्रगतीची आई सोनाली दरेकर यांनी दिली आहे. पाहुयात.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरतो, आज तुला चप नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळं आता तुझे कांदे वाहून गेलेत पाण्यात. ला- साहेब, मला आमची तुम्ही मदत करा. हे बघा, आमचे कांदे असे झाले. आता ह्यांना कोण विकत घेणार? मी कशी जाऊ आता शाळेत? साहेब, तुम्ही काय करता? आम्हाला मदत करा.
आमचा सगळा कांदा शेतात तीन एकर होता, त्याला खर्च सगळा मिळून ऐंशी नव्वद हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ, त्याचं बी बी कुठून आणणार, काय करणार? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची पाच महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बो बोलून बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही. आमचं <coughs> परिस्थिती बघण्यासारखी सुद्धा नाही. आज पाच दिवस झालं पाऊस येतोय, त्या पावसामध्ये अक्षरशः पाच दिवस झालं आम्ही सारखे भिजतोय. थंडी ऊन का जवळ आली, शाळा भरण्याची वेळ झाली, मुलीला मुलीची शाळेची फी भरायची होती, मुलगी मुलं सारखी रडतायत, आता आमच्या शाळेची फी कुठून भरणार. आमची तर अपेक्षा होती की आम्ही कांदे विकून त्यांची फी भरूत, हे करूत, पण आता आ सगळे कांदेच माती रानात माती माती झाली आहे, तर त्याचे नेमकं कर पैसे तरी कसे येणार आहे, त्याला भाव तरी कोण देणार आहे, कोणी घेणार नाहीये. सगळ्या कांद्यांची आता स अक्षरशः डोळ्यासमोर माती झालेली आहे. आमच्या शेतातल्या कांद्यांचा सारा चिखल झा चिखल झाला. आत दोन ते चार वर्षाची पाच वर्षाची मुलगी सुद्धा आमच्यासोबत चिखलात पावसात आमच्यासोबत कांदे गोळा करते. ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च झाला. आमचे ने थोडी अपेक्षा आहे की खर्च निघून आम्हाला थोडेफार का होईना पैसे मिळतील, पण आता आम्हाला पैसे पण नाही आणि नेम खर्च सुद्धा नाही निघणार त्या कांद्यामध्ये. आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कांद्यांचा काहीतरी ही फायदा व्हावा, अशी काहीतरी थोडी मदत मिळावी, एवढीच आप ही करते अपेक्षा करते मी सरकारकडे. आणि त्यांना एवढंच की ही माझी जे बोलते ते शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचता पोहोच व्हावे, हे एक अजून एक अपेक्षा धरते.